मुलींनो, जागरूक व्हा, नाहीतर कोणी जाईल फ्रीजमध्ये तर कोणी जाईल सुटकेसमध्ये. लव जिहाद म्हणजे धर्मांतरांचा आणि हिंदू धर्म नष्ट करण्याचं षडयंत्र आहे, म्हणून यांना बळी पडू नका. आपण कायदा हातात घेऊन कुठलीही गोष्ट करत नाही, पण जर पाणी डोक्याच्या वरून जात आहे तर मुलींनो, दुर्गेचे रूप घ्या, कालीचे रूप घ्या आणि या राक्षसांना ठार मारा.
हे मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. तर मित्रांनो, आज एक कोजागिरी आणि दुसरी गोष्ट, आज कोजागिरी निमित्त आम्ही पावभाजी बनवत आहोत. म्हणजे गावदेवी मंदिर तिथं पावभाजी घेऊन जाणार आहोत. पूर्ण आपला ग्रुप आला इकडं. नरेंद्र, काय बोलू शकतो का? हां, हो नाही बोल, काहीतरी बोल.
ओके ओके
ओके नाही, मदत काय काय केली सांग.
आता बनवण्याला मदत केली, भाजी कापली वगैरे, आणली भाजी, आम्ही सगळे मित्रमंडळी करतात.
न मी नाही का
मित्रमंडळी बोल ना.
तर बोलू शकता. अजून कलर यायला बाकी आहे. पप्प्यानी पण जाम मेहनत घेतले. भाऊजे, हो भाऊजे, काय बोलू शकता का? काय दोन शब्द?
काय काय बोलणार आता, काय शब्द हेच नाही ना आपल्याकडे.
बाकीच नाही ना.
आला इकडं मन्या पण आलाय, भाऊजे पण आहे. भाऊजे गेलं तर काहीतरी आणायला मोपडत मग अशी. हां, पाहुणा डिश मन्या पण गेलता. तर मित्रांनो, आता काय काय होईल तुम्हाला दाखवू आम्ही, आणि परत तिथं पावभाजी तिथं द्यायची तिथं पण दाखवू. आणि आज नाटक आहे, मुलांनी नाटक बसवलंय हिंदुत्वावर. हा,
हिंदुत्व वहीन तुम्ही का दोन शब्द बोला ना.
छान वास येते.
हो का?
आता खायला येऊ नका.
तर मित्रांनो, फायनली आमची पावभाजी झाली
11,000 आला असेल.
आणि आता देवळाजवळ आम्ही टोप घेऊन जातो आता. काय बाब्या? ओ my God, कडक.
राजा उकडे
चल जाऊ दे गाडी.
चल घे, चल आता हात लाव, चल चल हात लाव, हात लाव.
लय खाल्लं रे, नको.
व्यवस्था केलेली आहे.
तर मित्रांनो, आता नाटक चालू आहे, पूर्ण बघा व्हिडिओ, मस्त आहे.
व्यवस्था केलेली आहे.
आणि आपल्या चॅनल पण नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
या ठिकाणी आमचे शिक्षक श्री चावणे हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री पद्माकर झिंगे.
मस्त आहे नाटक, बघा फक्त तुम्ही.
लहान मुले सर्वांनी सांभाळून घ्या. गावदेवी माते की. ऐका मंडळी, ऐका मंडळी, ऐका मंडळी, जागे व्हा हिंदू.
हिंदूंनो, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा हिंदूंनो. आम्ही सावळे गावातील छोटे कलाकार सादर करत आहोत हिंदू धर्म संरक्षण याविषयी पथनाट्य. जय सियाराम मंडळी. हिंदू धर्म खतरे में है. मी असं का म्हणते आपणा पुढे या दृश्यातनं दिसेल. आमचे छोटे कलाकार आपल्या समोर धर्माविरुद्ध होणारे कारस्थान आणि त्यातून धर्म संरक्षण कसे करायचे हे दर्शवणार आहेत. तर सर्वांनी शांत चित्तेने बघावे.
जीत गाताडे. ओम एंजल माली.
कार्तिकी Mhàtre.
तुमचा धर्म कोणता? हिंदू.
उडवून टाकू पाकिस्तान, आई भवानी दे वरदान, उडवून टाकू पाकिस्तान, आई भवानी दे वरदान. कसे धर्म विचारून मारले गेले हे निष्पाप जीव, यांना न्याय मिळण्यासाठी आणि परत असं न होण्यासाठी आपल्या आई भवानीकडून वरदान घेऊ आणि या शक्तीच्या जीवावर पाकिस्तान मिटवून टाकू.
हाय, नमस्ते. हाय.
म्युझिक लावायला पाहिजे होतं.
हाय.
काली बन तू दुर्गा बन, कभी ना बुरखे वाली बन. काली बन तू दुर्गा बन, कभी ना बुरखे वाली बन. काली बन तू दुर्गा बन, कभी ना बुरखे वाली बन.
तुझं नाव काय? मेरा नाम हुसेन. महाराष्ट्रात राहतो तर मराठीच बोल. गाडी कुठून आणली? पनवेल. कुठे चाललाय? मुंबई.
गो हत्या बंद करो, गो हत्या बंद करो, गो हत्या बंद करो. तरी त्या गायी खरेदी करणार नाही आणि आपली माता कत्तलखान्यात कापली जाणार नाही. जोपर्यंत गाय दूध देते तोपर्यंत तिला ठेवायची आणि नंतर या कसायांना विकायची. शी, कसली ही नीती आहे? अरे 33 कोटी देव असणारी ही गौमाता आणि आपण हिंदूच तिला विकतो. अनेक गौरक्षकांच्या मदतीने कितीतरी गोमाता, बैल, म्हैस यांची सुटका या कसायांच्या हातातून केली गेली आहे. आपण पण तसेच गौमातांना वाचवण्यासाठी प्रयत्न करूया. आम्ही थोडक्या प्रमाणात सादरीकरण केले आहे, पण यातून खूप काही घेण्यासारखं आहे बरं का. खरंच सर्वांनी मनावर घेऊया आणि हिंदू धर्म संरक्षण करूया. हे तीनच विषय तुमच्या समोर मांडले, पण आणखी खूप विषय आहेत. तुम्हाला जमेल त्या विषयाला अनुसरून तुम्ही संरक्षणाचे काम करू शकता. श्री मलंगगड मुक्ती, अनेक गड, मंदिर, आपली धार्मिक स्थळे, हिंदू मुली, हिंदू सण इत्यादी सर्व विषय ते कसाई नाक खुपसत आहेत. तर आपण गप्पा बसून चालणार नाही. नाटक संपताना मला दोन व्यक्तींचा इथे उल्लेख करावासा वाटतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि योगीजी यांनी आपल्या धर्मासाठी अतोनात प्रयत्न केले आहेत. तसेच सर्व सामाजिक, राजकीय आणि सामान्य हिंदू समाजाने प्रयत्न करून हिंदू धर्म वाचवावा. हिंदू धर्म खतरे में! हिंदू धर्म, हिंदू धर्म, हिंदू धर्म, हिंदू धर्म! जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम, जय जय सियाराम. आपल्या धर्माच्या प्रेमापोटी मी हे सादरीकरण या मुलांकडून करून घेतले. त्यांनी उत्तम प्रकारे सादरीकरण केले. हे सर्व गावदेवी आईच्या कृपेने पार पाडलं आहे. यातून मिळालेला चांगला संदेश सर्वांनी घ्यावा. एका दिवसात हे नाट्य या मुलांनी सादर करण्याची तयारी दाखवली. सर्वप्रथम त्यांचे कौतुक. मी सुद्धा एका दिवसात सर्व ठरवलं आणि तयारी केली, तर काही चुकलं असेल सर्वांनी समजून घ्यावे आणि आम्हाला असेच उत्तमाचे कार्य करण्यासाठी आशीर्वाद आणि शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद.
जय
भारत माता की, भारत माता की! हिंदू धर्म, हिंदू धर्म, हिंदू धर्म!
नवीन भर टाकूया. हा नाट्य म्हणतो. भर चौकामध्ये, बाजारामध्ये, अशा कोणत्याही ठिकाणी पूर्वी 20 वर्षापूर्वी एड्स हा एक रोग, महारोग आपल्या या भारतामध्ये आलं होतं आणि त्याच्यात देखील आम्ही त्या पथनाट्यामध्ये महाराष्ट्राच्या भूमिका करण्यासाठी पुणे, सोलापूर, कोल्हापूर अशा ठिकाणी नव्हे तर पंजाब, दिल्ली आणि बँगलोर या ठिकाणी आम्ही हा पथनाट्य आम्ही सादर करायला गेलो होतो. तसंच त्यावेळची आम्हाला आठवण झाली. अतिशय सुंदर असं पथनाट्यामध्ये थोडक्यात पण अशी सध्या जी चालू घडामोडीमध्ये घडणारा हा विषय, अतिशय गांभीर्याचा हा विषय खूप चांगल्या पद्धतीने प्रदर्शन सौ करुणा.
तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. युगे 28 विठेवरी उभा, वामांगे रखुमाई दिसली शोभा.